अष्टविनायका पैकी मोरगावच्या मयुरेश्वराचे माघी यात्रेला आजपासून सुरुवात झाली. ही यात्रा ९ फेब्रुवारी ते १२ फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे. या काळात सकाळी ६ ते दुपारी १२ वाजेपर्यंत भाविक भक्तांना गाभाऱ्यापर्यंत प्रवेश मिळणार आहे. त्याचबरोबर मूर्तीला जलस्नानही घालता येणार आहे. दिनांक ८ फेब्रुवारी रोजी चिंचवड देवस्थान येथून प्रस्थान झालेल्या श्री मंगलमूर्तीच्या पालखीचे आगमन बुधवारी मोरगाव येथे होणार असून १३ फेब्रुवारीला श्रींची पालखी पुन्हा चिंचवडकडे रवाना होणार आहे. या दरम्यान मयुरेश्वरापुढे दिनांक ११ रोजी दुपारी १ ते ३ यावेळी श्री मंगलमूर्तीसह धूप आरती, महापूजा श्री नरेंद्र विनायक देव महाराज यांच्या हस्ते होणार आहे. ४ ते ५ श्री धाकटे देव यांच्या हस्ते पूजा आणि रात्री छबिना, पुन्हा धूप आरती असा कार्यक्रमाचा दिनक्रम राहणार आहे. दिनांक १३ रोजी श्री मंगलमूर्तीची पालखी सोहळा पुन्हा चिंचवडकडे रवाना होणार आहे. बारामतीहून विनायक कांबळे, Garja Maharashtra News.